गवडे कुटुंबातल्यातल्या सगळ्या आरोपींना अटक झालेली आहे ते बघून बरं वाटलं त्यात निलेश चव्हाण देखील आज सरेंडर होणार होता पण अजून एक व्यक्ती आहे ज्यांनी पदोपदी या कुटुंबाला मदत केली होती ते म्हणजे आय जी जलिंदर सुपेकर हे मी परत परत त्यांचं नाव का घेते कारण जेव्हा पहिलं मला कळलं की शशांकचे ते मामा आहेत आणि त्यांच्या पहिल्यांनी आम्ही नाव घेतल्याबरोबर इतकी माहिती त्यांची यायला लागली त्यांच्या भ्रष्टाचाराची माहिती यायला लागली त्यांच्या कारनाम्यांची माहिती यायला लागली त्यांनी कसं कसं या कुटुंबाला मदत केली होती त्याची माहिती यायला लागली आणि आता घटकेला पहिलं मला हेच सांगायचं आहे की निलेश चव्हाणला पिस्तूल लायसन्स हे सुपेकरांनी दिलं एवढंच नाही शशांक आणि सुशीलला सुद्धा दिलं आणि त्याची माहिती मी व्हेरिफिकेशनसाठी साठी पुणे पोलीस स्टेशन आता घेते या व्यतिरिक्त हे जे जलिंदर सुपेकर आहेत त्यांच्या विरोधात हे महिला आयोगाला मयुरीच्या आईनी लिहिलेलं पत्र त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की एकदा नाही अनेक वेळा मेहण्याचा धाक दाखवून आणि राजकारण्याचा धाक दाखवून या कुटुंबाला हैराण केलं गेलं मेहण्यांचा म्हणजे जलिंदर सुपेकर आता इथे असं लिहिलंय की माझे मेवणे माझा मेहणा मोठा पोलीस अधिकारी आहे आणि आमच्या मागे मोठा राजकीय पाठिंबा आहे म्हणूनच त्यांना हे सगळं करता आलं आताच्या घटकेला दुसरा जो मला मुद्दाम हे एक सुईसाईड नोट आहे पी एस आय सादरे अशोक सादरे यांची सुईसाईड नोट आहे आणि याच्यात सरळ सरळ आहे की कलेक्शन करायला लावायचे जलिंदर सुपेकर दिवाळीला पैसे द्यायला लावायचे दागिने द्यायला लावायचे सोनं द्यायला लावायचे म्हणजे जसं हगवणे कुटुंब लोभी होत तसंच हे सुपेकर सुद्धा लोभी होते आणि प्रत्येक गोष्टीत त्यांचं समर्थन होत त्यांची ताकद ही हगवणे कुटुंबाच्या मागे होती म्हणूनच ते सगळं करू शकत होते आता ही तिसरी गोष्ट जलिंदर सुपेकर यांच्या मागे जानेवारी महिन्यात एक समिती स्थापन करण्यात आली त्यांनी सगळ्या कारागृहांमध्ये जे खरेदी केली होती त्याच्यात पाचशे कोटीची ती खरेदीमध्ये घोटाळे झाल्याचा आरोप होता ही <coughs> समिती स्थापन करण्यात आली आणि ही पेंडिंग इन्क्वायरी असताना सुद्धा ते स्पेशल आय जी हेडक्वार्टर आहेत एवढंच नाही तर त्यांच्याकडे नागपूर नाशिक कोल्हापूर हे सगळे त्या <coughs> सगळे कारागृह त्यांच्याकडे आत्ताच्या घटकेला मला मिळालेल्या माहितीनुसार कराडला सुद्धा जे समर्थन दिलं जाते ते थँक्स टू मिस्टर सुपेकर आहे आणि आता मी तुमच्या पुढे एक अतिशय महत्वाचा ऑडिओ हा तुमच्या पुढे प्ले करणार आहे हा ही जी चर्चा आहे ही जो पाचशे कोटीचा स्कॅम सुपेकरांनी केला त्याच्यात माझ नाव वगळून दुसऱ्या दोन पोलिसांचं नाव घाल आणि त्याच्यात जे एडीजी प्रशांत बुर्डे आणि एडीजी अमिताभ गुप्ता यांचं नाव घाल आणि तुला जे हवं ते मी देईन असं सुपेकर म्हणताना ऐकू येते हा ही व्हिडिओ क्लिप मी ताबडतोब सीएम ऑफिसकडे दिली आहे कारण गृह मंत्रालयाकडे ते देणं गरजेचं होतं तर काल दुपारी मी ती त्यांच्याकडे दिली काल रात्री मी ती सीएम सी एमकडे पाठवली आणि श्रीखर परदेशी यांच्याकडे सुद्धा ही मी माहिती पोहोचवलेली आहे तर ही आता अनव्हेरीफाईड क्लिप असली तरी ही अनव्हेरीफाय ती व्हेरीफाय करणं हे सरकारच्या हातात आहे आणि जे माझ्याकडे आहे ते मी फक्त मांडण्याचं काम करते आणि हे याचा तपास ताबडतोब झाला पाहिजे आणि हे तपास होईपर्यंत जसं मी म्हटलं की हगवणे कुटुंबाला ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या त्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे कारण वैष्णवीचा जो मृत्यू झाला त्याच्या आधी जे मयुरीची मारहाण झाली मयुरीला पण जो त्रास झाला हे सगळं करण्याची ताकद त्या हळगवणे कुटुंबाकडे याच सुपेकरांमुळे आली तर आता मी तुम्हाला ती क्लिप ऐकून दाखवते म्हणजे पोलीस किती मॅन्युपुलेटिव्ह आहेत कसे ते सगळे अहवाल सुद्धा बदलण्याचं काम करतात ते तुम्हाला ऐकू येईल हॅलो साहेब बोला कि हॅलो साहेब बोला ना फोन केला हो काय बोलू काय आज बोललो त्यांना मला नाही त्याच्यात माझं नाव कशाला ठक करतो त्याच्यात माझं नाव कशाला ठक करतो कारण तुमच्या काय संबंध आहे मी साहेबांना बोललो नाही अजून काय म्हणजे फक्त सांगितलं असं असं फोन आला होता म्हणून साहेबांनी मला पाच मिनिट थांबायला सांगितलं अरे पण कसं आहे सुपेकरांच्या हातात काहीच नाही विनाकरण कसं बरोबर आहे साहेब हे सगळं मला कळत पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय ना अरे पण तुम्ही नाव बनवतो त्याच्या मी बोलतो साहेबांना तुम्हाला फोन जोडून देतो फार तर निवेदन म्हणजे लेखी का तोंडी आहे सगळं लेखी तोंडी सगळंच नाव कट करणार निवेदनामध्ये निवेदन मध्ये मी सांगतो साहेबांना तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून कट मारती निवेदन निवेदन कट दुसरं तयार करा माझं नाव घेऊ नका बरोबर आहे पण मी त्यांना बोलतो साहेबांना

आणि काही काळानंतर आता मला वाटतं हे हगवणे कुटुंब सुद्धा जर जेलमध्ये गेलं ते सुद्धा यांच्या हे सुपेकरांच्या मदतीने त्यांना सुद्धा सगळी व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाईल तर माझं असं निवेदन आहे की आत्ताच्या घटकेला जोपर्यंत ही इन्क्वायरी पेंडिंग आहे तोपर्यंत यांना या सगळ्या कर्तव्यातनं बाहेर करण्यात यावं अशी विनंती मी एमना केली आहे आणि एम्स ऑफिसकडे पण केलेली आहे हे दाखवणं मी माझं कर्तव्य समजते म्हणून मी ते दाखवलंय कारण तिथे जर ते दाबलं गेलं तर जनते पुढे हकीकत आली